नमस्कार. गेले कित्येक दिवस झाले Mahadbt चे ॲप्लिकेशन स्टार्ट होऊन अजूनपर्यंत भरपूरसे जण आहे की त्यांचे फॉर्म जे आहे ते रिचेकिंगमध्येच आहे किंवा असे खूप जण खूप पब्लिक आहे किंवा खूप स्टुडंट आहे की ज्यांचे फॉर्म जे आहे ते काही आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम येत आहे, काही बँकिंगचा प्रॉब्लेम येत आहे किंवा काहींना अजूनपर्यंतही स्कॉलरशिपची अमाऊंट मिळालेली नाही आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीस या सत्राचे जे फॉर्म होते ते फॉर्म जे आहे ते चालू झालेले आहे. डिसेंबरलाच नोव्हेंबरच्या म्हणजे शेवटच्या आठवड्यातच ॲप्लिकेशन चालू झाले, परंतु वेबसाईटचा प्रॉब्लेम होता. त्या वेबसाईटच्या प्रॉब्लेममध्ये डिसेंबरनंतर सर्व ॲप्लिकेशन जे आहे ते स्टार्ट करण्यात आलेले आहे. डिसेंबरनंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिपचे फॉर्म भरायचे आहे. परंतु ते फॉर्म भरत असताना अडचण येत, प्रॉब्लेम जो आहे तो प्रॉब्लेम जास्त करून पाहायला मिळत आहे तो म्हणजे की मागच्या वर्षीचा जो फॉर्म आहे, म्हणजे मागील इयरला तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मला हिस्ट्रीमध्ये त्याची पूर्ण डिटेल जे आहे ते अवेलेबल केलेली असते, परंतु हिस्ट्रीमध्ये तो फॉर्म जो आहे तो दिसतच नाही आहे. याचं सर्वात मूळचं रिझन आहे की तुम्ही जोपर्यंत न्यू फॉर्म जो आहे तो भरत नाही तोपर्यंत तुम्हाला जो प्रिव्हियस फॉर्म आहे तो तुमच्या हिस्ट्रीमध्ये दिसत नाही. अशा वेळेस जेव्हा आपण नवीन फॉर्म भरतो तर नवीन फॉर्म भरत असताना त्या फॉर्मचं जो आहे त्या फॉर्मची जी ॲप्लिकेशन I D आहे ती महत्त्वाची राहते की ॲप्लिकेशन I D आपल्याला लागते, बरोबर आहे. तर ही जी ॲप्लिकेशन I D आहे ना, ही ॲप्लिकेशन I D कशी मिळवायची, तर ही ॲप्लिकेशन I D तुम्हाला एखादा त्याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला ऑलरेडी अवेलेबल केलेला असेल तो बघायचा, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरले नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, जो फॉर्म त्यांनी भरलेला आहे त्याचा अगोदर जो ॲड्रेस आहे किंवा त्याचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे, ॲप्लिकेशन I D आहे, तो ॲप्लिकेशन I D एका कागदावर लिहून घ्यायचा आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग नवीन जे फॉर्म भरतील त्या नवीन फॉर्मला तो अटॅच करायचा आहे. म्हणजे मुळात तुम्ही समजून घ्या की जेव्हा तुम्ही नवीन फॉर्म भरसाल तेव्हा तुम्हाला अगोदरचा प्रिव्हियस जो फॉर्म भरलेला आहे त्याची I D तुम्हाला आवश्यक आहे. मी हे कोणासाठी सांगत आहे, ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहे. जे नवीन फॉर्म भरणार आहे त्यांना पूर्ण प्रोसेस जे आहे ते प्रोफाईलची नवीन करावी लागणार आहे. यामध्ये सर्वात दोन गोष्टी ज्या आहेत, दोन गोष्टी विद्यार्थ्यांना प्रॉब्लेममध्ये येत आहे, ते म्हणजे एक आधार लिंकचा प्रॉब्लेम आणि दुसरा म्हणजे बँकिंगचा आणि तिसरं म्हणजे की त्यांना प्रिव्हियसमध्ये फॉर्म सापडत नाही आहे. तर काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, वेबसाईटचं एरर आहे ते सॉल्व्ह होऊन जाईल आहे. आतापर्यंतही काही म्हणजे दोन हजार चोवीसची तेवीस चोवीसची स्कॉलरशिप अजूनपर्यंतही काही विद्यार्थ्यांना आलेली आहे, फक्त टेन पर्सेंट किंवा फाईव्ह पर्सेंट असे विद्यार्थी आहे की त्यांना ते स्कॉलरशिप आलेली आहे, परंतु बहुतेक असे विद्यार्थी आहे की त्यांना नव्वद टक्के विद्यार्थी आहे की अजूनपर्यंत स्कॉलरशिप चालू झालेला नाही आहे. लवकरात लवकर त्या स्कॉलरशिप चालू होतील, परंतु प्रिव्हियस इयरच्या भरपूर असे विद्यार्थी आहे की त्यांना मिळाल्या नाही आहे, त्यांना Grievance टाकण्याची आवश्यकता आहे. Grievance टाका.
ॲप्लिकेशन कसा भरायचा, काय भरायचा आहे, तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. ग्रीव्हन्सच्या माध्यमातून ह्या दोन तुम्हाला गोष्टी समजल्या असेल की फर्स्ट तुम्हाला प्रिव्हियस ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये तेव्हाच पाहायला मिळेल जेव्हा तुम्ही नवीन ॲप्लिकेशन भराल. नवीन ॲप्लिकेशन भरण्यासाठी तुम्हाला प्रिव्हियस ॲप्लिकेशनचा I D महत्त्वाचा आहे. तो I D तुम्हाला कुठं मिळेल, तर तो I D तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे अगोदरच, फॉर्म भरण्याच्या अगोदर. जर तुम्ही डिलीट केलेला असेल आणि नंतर तुम्हाला आता फॉर्म भरायचा असेल नवीन आणि प्रिव्हियस I D माहिती नसेल, तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या स्टुडंट सेक्शनला म्हणजे कॉलेजच्या स्टुडंट सेक्शनला तुम्ही ॲप्लिकेशन भरलेले आहे, ती ॲप्लिकेशन जाऊन तिथून तुम्हाला ॲड्रेस जो आहे, जो तुमचा ॲप्लिकेशन I D आहे, तो I D तुम्हाला आणला जातो. तुम्हाला तो I D use करून नेक्स्ट जे आहे नेक्स्ट पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे आणि तुमचं ॲप्लिकेशन भरून घ्यायचं आहे. आधार लिंकिंगचाही तसाच प्रॉब्लेम आहे. ज्या विद्यार्थ्यांचे आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम येत आहे, साईडला प्रोफाईलमध्ये जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तिथं अपडेट आधारचं ऑप्शन आहे, ते अपडेट आधारच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमचा ॲटोमॅटिक आधार जे आहे ते अपडेट होऊन जाईल. तिसरं तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तो म्हणजे बँकिंगचा. तर तुमचे बँकिंग काही विद्यार्थ्यांनी जॉईंट अकाउंट काढलेले आहे, जॉईंट अकाउंट चेक करा. जॉईंट अकाउंटमध्ये सुद्धा कधी कधी स्कॉलरशिप जे आहे ते गेलेली आहे भरपूर विद्यार्थ्यांची. असे जॉईंट अकाउंट तुमचे असेल, जॉईंट अकाउंट म्हणजे तुम्ही आणि तुमच्यासोबत पॅरेंट किंवा मदर असे जे राहतात, फादर मदरसोबत जे तुमचे अकाउंट राहिलेले आहे, ते जॉईंट अकाउंट चेक करा. जॉईंट अकाउंटमध्ये गेली नसेल तर त्याच्या पुढचं जे आहे की तुम्ही कोणत्या आधार बँकेला लिंक केलेला तुमचं आधार कार्ड ते एक वेळ चेक करा. त्याच्यासाठी तुम्हाला you I D I त्या वेबसाईटवर जायचं आहे. You I D I वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथंच पूर्ण तुमचा नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकायचा आहे. तो कोणत्या बँकेशी लिंक आहे तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. एवढंच नव्हे तर अजूनही काही अपडेट जे आहे त्या महत्त्वपूर्ण अपडेट आता येत आहे. यावेळेस लवकर फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिप लवकर मिळेल. फायनल इयरच्या सर्व विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही स्कॉलरशिप लवकर भरा, कारण जर तुम्हाला स्कॉलरशिप आली नाही तर तुम्हाला टी सी आणि मार्कशीट भेटायला अडचण जी आहे ते अडचण येऊ शकते. एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.